नशीब आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नाही. माणूसच प्रत्यक्ष स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसं घडेल या भ्रमात राहू नका, कारण आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल यावर विश्वास ठेवा, यावर विश्वास ठेवा. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. कुणी आपल्यावर थोडेसे उपकार केले तर आपण त्याच्यावर ढीगभर परोपकार करण्याची तयारी ठेवा. आपली संस्कृती वाटून खाण्याची आहे, वरबडून घेण्याची नाही, वरबडून घेण्याची नाही. चांगल्या वागण्याला कदाचित आर्थिक किंमत नसेल, चांगल्या वागण्याला कदाचित आर्थिक किंमत नसेल, पण चांगलं वागणं लाखो हृदय जिंकण्याची ताकद ठेवतं, ताकद ठेवतं. प्रत्येक झाडाने फळ द्यायला हवं हे गरजेचं नाही. एखाद्या झाडाची सावलीसुद्धा खूप आधार देऊन जाते, खूप आधार देऊन जाते. अनुभवाने माणसाची प्रगती होते. मनुष्य फक्त भाकरीवर जगू शकत नाही, त्याला थोडे मायेचे बळ लागते. गरज प्रत्येकाला पडते, प्रश्न फक्त वेळेचा आहे. कसं बोलावं ही एक कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. माणसाने परिस्थिती आणि वेळ बघून स्वतःला बदलायला हवं. बोलण्यातला राग लक्षात राहतो, पण त्यामागचं प्रेम नाही लक्षात घेत कुणी. चालाकी चार दिवस चमकते, इमानदारी आयुष्यभर. चप्पल आणि अक्कल, चप्पल आणि अक्कल योग्य ठिकाणी काढलेली बरी, काढलेली बरी. वेळ हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. तिचा योग्य वापर करा. आयुष्यात मेहनत करा, कारण मेहनतीला पर्याय नाही. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, कारण त्यातच तुमचं भविष्य दडलेलं आहे, दडलेलं आहे. हातावरील रेषापेक्षा कपाळावरील घामात भविष्य शोधल्यास कपाळावर हात मारण्याची वेळ येत नाही. आपली वेळ आपल्याच हातात आहे, आपल्याच हातात आहे. नशिबावर जास्त विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर विश्वास ठेवा. संघर्ष केल्याशिवाय यश मिळत नाही. नशिबाला दोष देऊन काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत तुमच्या नशिबात हेच लिहिलं असेल. प्रयत्न केल्यावरच मिळेल, प्रयत्न केल्यावरच मिळेल.
उद्या कुणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानासोबत भविष्यही अवघड होऊन बसेल, अवघड होऊन बसेल. नेहमी इतरांना झुकण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. धन्यवाद मित्रांनो. Priye Kavite चॅनलला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.